आहात Jay Jawan लातुर. तर आपण व्हॉट्सॲपवर प्रश्न विचारू शकतो. आपला नंबर आहे 9890599459. या नंबरला तुम्ही डायरेक्ट प्रश्न विचारू शकता. आम्ही त्यांची उकल करून तुम्हाला पाठवूया. जर तुम्ही एकाकी अभ्यास करत असाल तर तुम्हाला मार्गदर्शन आम्ही करू शकतो. तुम्ही आम्हाला या नंबरवर प्रश्न विचारू शकता. तर प्रश्न आपण बघूया. का म्हणते ते, 6 गायी व 4 बैल यांची किंमत सारखीच आहे. तर 10 गायी आणि 12 बैल मिळून एकूण किंमत 84,000 रुपये येते. तर प्रत्येक बैलाची किंमत किती आहे? प्रत्येक बैलाची किंमत किती आहे आपल्याला हा प्रश्न काढायचा आहे. दहावीचं एक चल समीकरण जर तुम्हाला येत असतील तर हे सोपं करायला जातं. तर आपण इथे बघूया. इथलेलं आपण किंवा 6 गायी बरोबर आहेत 4 बैल, 4 बैल, हा 4 बैल लिहिलं आपण. असं लिहिलं समजा 1 गुणिले 6 गायी, गुणाकार केला आपण 1 ना, 4 गुणिले 1 बैल असं जर लिहिलं तर आपल्याला कशाची किंमत काढायची आहे? बैलाची किंमत काढायची आहे. आपण असं केलं समजा 1 गाय बरोबर 4/6 बैल असं आपण त्याला लिहू शकतो. जर तुम्हाला हे कळालं तर बघा सोपं जाते जास्त, असं आपण लिहू शकतो. हा आपला पहिला मुद्दा होता. आपण दुसऱ्या मुद्द्याकडे वळत असताना आपल्याला लिहायचे आहे 10 गायी, 10 गायी अधिक 12 बैल, 12 बैल बरोबर किंमत आहे त्यांची 84,000 रुपये, 84,000 रुपये आहे ना, 84,000 रुपये. तर 10 गुणिले 4/6 अधिक 12 बैल. आता असा प्रश्न आहे की बाबा आपण काय लिहिलं हे असं, तर काय लिहिलं आपण, तर प्रमाण काढलं होतं एक गाई बरोबर एवढे आहेत, तर 10 गाय बरोबर 10 गाई बरोबर किती बैल, हे कोण आहे तिथं किती बैल आहेत, तर या पद्धतीने आपण ते करू शकतो. ह्याला भाग घाला, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे पंचे दहा, चार पंचे 20 भागिले 3 बैल अधिक 12 बैल बरोबर 84,000, बरोबर 84,000. आता छेदाचा इथं आपल्याला छेद समान करणं गरजेचं आहे, याच्याखाली काहीच नाही याचा अर्थ 1 आहे, म्हणून आपण काय केलं 3 न 12 लागून घेतलं, 20 बैल भागिले 3 अधिक 3 न 12 बघा, 12 1 12, 12 2 12 त्रिक 36, 3 1 3 बैल बरोबर 84,000, 84,000 इथं 3 लिहायचे. आता दोघांची बेरीज जर केलं आपल्याला तर काय होईल? 6 आणि 5, 56 भागिले 3 बैल बरोबर 84,000 हे आपल्याला मिळालेलं उत्तर आहे. आपल्याला हे जे मिळालेलं आहे ते आपलं उत्तर आहे. आता आपल्याला जागा पुरत नाही म्हणून आपण ह्या साईडला थोडं घेऊया. तर काय केलं आपण? 56 बैल भागिले 3 बरोबर 84,000, 84,000, 56 बैल बरोबर 84,000 भागाकारातलं गुणाकारात गुणिले 3 गुणिले 3, तर बैल बरोबर 84,000 गुणिले 3 भागिले 56 भागिले 56. आता इथं आपण काढायचं आपल्याला काय, बैलाची किंमत काढतोय. तर भाग घाला, 4 भाग घाला, सोपं जाईल. 4 1 4 उरला 1, 4 चौक 16, 4 1 4, 4 2 8, 4 1 4, 3 0 ॲज it is वर घेतले. तर इथं लिहिलं आपण 21,000 गुणिले 3 भागिले 14, 7 1 7, 7 2 14, 7 1 21, हे 3 0 ॲज it is घेतले. परत लिहितो मी खाली, बैल बरोबर 3000 गुणिले 3 भागिले 2 बरोबर गुणाकार जर पूर्ण करून घेतला आपण तर 3 त्रिक 9000 भागिले 2 बरोबर बे एक बे, बेचोक 8 उरला 1, बे पंचे 10, बे पंचे 10 आणि 2 0 हे जशाच तसे.